कधी पण कॉल करा, गरीबाचं लग्न असला त्याला मला पहिला बोलवा. एक वेळा सुपारी नाही दिली कुठली तरी चालेल, पण गरिबांच्या लग्नासाठी जरूर बोलवा. आणखीन एक हँडिकॅप जर कोण असला, त्याची इच्छा असते घोड्यावर बसायची, मी फ्रीमध्ये येणार, नो टेन्शन. कारण नवरीला पण स्वतः.
चालेल.
Thank you sir.
धन्यवाद प्रशांत, धन्यवाद माऊली. नमस्कार, तर मी आता आलो आहे जे जे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आलो आहेत आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला मी दाखवलेला आहे तर आणि आपल्यासोबत आहे प्रशांत घरत साहेब आहेत धाकटी जुईचा आणि त्यांचा घोडा आहे आणि आपल्या घोड्याविषयी माहिती देणार आहेत प्रशांत साहेब, पाहूया.
दादा, पहिला मी आवरे गावाला धन्यवाद बोलतोय, कारण ते प्रत्येक कार्यक्रमाला मला बोलवतात. खरं सांगते, आता त्यांची महाशिवरात्र झाली तरी ते मला बोलतात, म्हणजे मान म्हणजे ते बोलवतात याच ह्योच मला मान आहे. आणि गाय गरिबांचा प्रेम आहे. आता तुम्हाला खरं सांगते, शाळा आज तीन चार वर्ष झाले असतील या शाळेला मी दरवर्षी घोडा घेऊन येतोय. पैशांचा प्रश्न नाही, ते मानधन देतात आम्हाला, पण आम्ही कधी असे बोलत नाही का बाबा आम्हाला एवढंच मिळलं पाहिजे तेवढं मिळलं, कधीच नाही. का मी सांगतो, मी गाय गरिबांसाठी माझा घोडा फ्री आहे लग्नाला, पण जर पन्नास हजारची हल्दीला दारू पाजली तर मी घोडा फिरकत देत नाही. उद्या तुम्ही काय बोलणार, फ्री बोलत आणि मित्रांना पन्नास हजारची दारू, उलट वस्तू करायची असली पाच दहा हजारची मदत मी करेन किंवा लग्नाला. तसंच माझा कसं असतं, गावाचा कुठला कार्यक्रम असला, बोला पालखी असतोय, बोला काय बोला, फक्त महाशिवरात्र आणि भोलेनाथाची कृपा म्हणजे, आणि माझा हनुमान जयंतीचा माझा स्वतःची पालखी असते, तिथं घोडा असते. आता परवाना तेरा तारखेला कंप्लीट धुतुमला गावात घोडा लागणार चालत नाही, तिथं जाणार. ही तीन चार कामं माझी ठरलेली असतात. कधी तुम्ही कधी पण बोलू शकता हो गावात. तेरा तारखेला पालखीला आता घोडा जाणार आहे. आणि आता प आणि तेरा तारखेला पुन्हा यांच्या गावात पण लग्न आहे, तिथं पण येणार आहे. पण माऊली आणि माऊलीचा प्रेम आहे, सगळ्यांचा प्रेम आहे माऊलीच्यावर, त्याच्यामुळे मी इथपर्यंत आहे. आणि या शाळेला मला सर प्रत्येक वेळेला बोलवतात, प्रशांत जे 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 स्कूलमध्ये.
जे जे जे
खरंच मला सांगतो, आवऱ्या गावात आणि आवरा आज मराठी माणसाचा मराठी माणसाचा गुढीपाडव्याचा सण वर्ष नवीन वर्ष निघते हे साजरा करतात. खरंच मी आधी कुठं बघितलं ना आवरा साजरा करताना, पण आज मी तीन ते चार वर्ष मी इथे येतोय, यांचा कार्यक्रम बघतोय. मी कधी त्यांना पैशांचा नाही बोलत आणि मला ते मानधन देतात, मला काय एकदम फुकट नाही बोलत, कसं आहे हा. आणि पण खरं त्यांना माऊलीवर प्रेम आहे, तुम्हाला खरं सांगतोय. आणखीन दोन घोडे टाकले असते, पण काय सकाळी सकाळी लवकर यायला लागते, मुलं लवकर तर आपले लवकर घोडं धुव धवचल करून नाही होत. पण खरंच मला या शाळेंचा प्रेम आणि शाळेतल्या मुलांचं एन्जॉय करतो, खरंच भरपूर प्रेम आहे त्यांचा.
अं, प्रशांत, तुमचा नंबर सांगा.
माझा number nine eight one nine two three one four double six. आणि जर तुम्हाला कुठली रील्स बघायची असली तर माऊली हॉर्सवर तुम्ही बघू शकता. आता जे आमचे मुलाखत घेतात दादा, खरंच म्हणा पण आम्हाला काही सपोर्ट दिला. त्याही आता बघितला शिव महाशिवरात्रीला पण मी त्यांच्याकडे होतो. गेल्या वर्षी मी त्यांच्या सत्काराला थांबलो नाही, म्हणजे महाशिवरात्रीचा, ते ते नाराज झाले काय सत्कार तरी तुम्ही करून जा. तर यंदा त्यांच्या सत्काराला मी थांबलो, खरं सांगतोय. पण यूट्यूबला दादाला पण मी मानतोय का दादाने आमची व्हायरल केली व्हिडिओ पूर्ण, आणि त्याच्यामुळे आज आम्ही माऊली हॉर्सचा चॅनल खोललेला आहे. आता तुम्ही बघू शकता कार्यक्रम, तुम्हाला वाटला लग्नाची कोणची रिलीज असते काय असते ते आम्ही साजरा करतो, ब्लॉग बनवतो. तुम्ही तुमचा तुमचा असाच प्रेम राहू द्या सगळ्या प्रेक्षकांचा, आणि असाच आमच्यावर जीव राहू द्या बस.
आणि कोणाला जर घोडा पाहिजे असेल तर आता दादांनी नंबर सांगितला आहे. त्यांचा हा माऊली घोडा फेमस आहे, उरण तालुक्यामध्ये पूर्ण फेमस माऊला घोडा आहे. पाहू शकता, हा नंबर पण आहे.
आणि खरंच या पोरांचा प्रेम असते. आता तुम्ही नाचवता नाचवता बघितला शिव, प्रत्येक मुलीला एक एक छोटी मुलीला, मोठ्या मुलांना नाही पण छोटी मुलांना, कारण त्यांचा प्रेम असते, त्यांना आवड असते का मला माझ्या घोड्यावर बसलं पाहिजे, मला कोणाला सांगायला नाही लागणार. एखाद शेट असला, अरे माझ्या पोराला बसव, मी त्यांच्या पोरांना नंतर बसून पहिला गरीबाचा तो शंभर असला ना, कपडे माखलेले असले तर त्याला पहिला बघीन. तुम्ही कधी पण लग्नाला गेलो तर एक तरी पोरगा किंवा दोन तरी पोरं माझ्या घोड्यावर बसलेला, नंतर नवरा, कारण तो प्रेम आहे. आज मी घोडा घेतलाय तर माझ्या मुलाच्या वाढदिवसासाठी लोका, आणि आता नाही दोन हजार बाराला जेव्हा लोकांच्या परत ते बॅट असेल, आता सगळ्यांच्याकडे पैसा आलाय, आणि आम्ही घोडेवाले म्हणून नका समजू, आमच्या घरांचे दोन दोन एकर चार चार एकर जागा आहेत, जमीन आहे आणि घरचे खानदान आहेत. म्हणजे काय काय कसं वाटत घोडं. आणि मेन म्हणजे दादा तुम्हाला खरा सांगतो, आपला आगरी घोडा आहे, आगरी कोली.
हो, आगरी गोला बरोबर आहे.
खरं सांगते, काय काय कसं वाटतं मॉमेडियन घोडा आहे. हे भाई इधर आओ, भाई उधर आओ, नाही, आपला आगरी माणूस आणि आगरी गाववाला म्हणून तो माऊली घोडा ना, तसाच माऊलीचा प्रेम असतोय आहे.
हां, आगरी गोला आहे.
आता धुतुम गावान पालखीला तेरा तारखेला घोडा जाईल. तुम्ही बघा आवळा खिटून नाचतात लोक आणि बाई माणसं माऊलीच्या जरी, पण कधी माऊली कोणाला त्रास नाही देत. माऊली खरंच माऊलीच आहे, सगळ्यांची माऊली आहे ना, त्यांचा प्रेम आहे माझा. आणि खरंच माझ्या घोड्याचा, माझ्या घोड्यावर माझा प्रेम आहे आणि त्याचा माझ्यावर जीव आहे. खरं सांगतोय. बघा, एक पोराचा फटका टाकला तर पोरगा परत जवळ नाही येत, पण त्याला एक फटका टाकला तरी पुन्हा वारला तसा जवळ येते.
नक्की नक्की.
तुम्ही लाईव्ह बघला शिव ना, तुमचा प्रेक्षकांचा माझ्यावर असाच प्रेम राहू दे ना, असाच तुम्ही साथ द्या मला, बस, दुसरा काय नको.
हां, बघितलं.
आणि कधी पण कॉल करा, गरीबाचं लग्न असला त्याला मला पहिला बोलवा. एक वेळा सुपारी नाही दिली कुठली तरी चालेल, पण गरिबांच्या लग्नासाठी जरूर बोलवा. पण तुम्हाला सांगलाय तसा मित्रांना, हळदीला पन्नास हजाराची दारू पाजली ना, मना बोलवलं मी येणार नाही, उद्या तुम्ही बोलशील दादा फसवला, हे नाही झालं पाहिजे.
हां, गरिबांसाठी प्रशांत दादांनी खूप अशी ऑफर दिलेली आहे. गरिबांचा गरिबांच्या हल्दीला किंवा लग्नाला प्रशांत दादांचा घोडा फ्री मिळेल अशी प्रशांत दादा आता बोललेले आहेतच.
आणखीन एक हँडिकॅप जर कोण असला त्याची इच्छा असते घोड्यावर बसायची, मी फ्रीमध्ये येणार, नो टेन्शन. कारण नवरीला पण स्वतःहून सांगतात, कारण नवरी पण बसून बिंदास जातात, एन्जॉय करतात. तर माझ्या माऊली मला ते ज्याला दोन्ही पाय नसतील तशा माणसाला जर बसायचं असेल तर माऊली माझा तुम्हाला सोडू शकतोय. म्हणजे कधी पण तुम्ही करा आणि फ्रीमध्ये येणार, एक रुपया नाही घेणार. तो करोडपती माणूस असला तरी मला काय ना, मला हँडिकॅप आणि गाय गरिबांसाठी ही सेवा करायची मला संधी द्या, बस, दुसरा काय. नक्की नक्की.
मस्तपैकी ऑफर, एकदम लय भारी ऑफर प्रशांत दादांनी सांगितलं. माऊली घोडा हँडिकॅपसाठी पण फ्री आणि गरिबांसाठी पण फ्री देणार अशी त्यांनी आता घोषणा केलेली आहेतच. पाहूया.
तुझा काय नाव याचा? आद्वित आलाय. आणि आद्वित पोरगा त्याला माऊलीची आवडी आवड आहे का, सेम तो ऍक्टिंग करतोय माझी शिट्टी मारून, शिट्टी मारून बोलवतोय, म्हणजे घरी तो एन्जॉय करतोय.
आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूल आवरे आपल्या स्कूलमध्ये गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला होता.
माऊलीचा बोलव, माऊलीला शिट्टी बोलव, मार शिट्टी. आला बघ माऊली, बघ आला, हे बघ, हे बघ आला बघ माऊली, आला बघ,
त्यामध्ये येथे सर्व जमलेले सर्व पाहुणे तसेच आपल्या संस्थेचे संस्थापक पी टी ए मेंबर्स आणि टीचर आणि विद्या सॉरी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि येथे जमलेले माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमचे आपल्या जानकीबाई जनार्दन ठाकूर स्कूलच्या वतीने
आला बघ. पाच मिनिटं माऊली बसली. एक फोटो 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 बघा. माऊलीवर बसलाय तो, माऊली आहे त्याचा.
आपल्याला गुढीपाडव्यासाठी घोडे उपलब्ध करून देणारे प्रशांत घरत यांचे आमच्या शाळेतर्फे फूल आणि फुलाची पाकळी देऊन आम्ही त्यांचे आभार व्यक्त करत आहोत. कृपया त्यांनी मंचावर यावे. शाळेचे संस्थापक श्री अशोक ठाकूर सर यांच्या हस्ते त्यांचे आभार व्यक्त करत आहोत.
आपला काय मानधन असेल तो माऊली.
बघू शकता काय पण मानधन आहे तो खरंच आम्हाला दरवर्षी असतं. आम्ही असं नाही बोलत, आम्ही कधी त्यांच्याकडून बोलत नाही, पण ते पाकिट भरतात आणि माऊलीच्या सोबतच आम्ही घेतो, कारण माऊलीच्या मुलं मी आहे, माझ्या मुलं माऊली नाही, त्याच्या मुलं मला काय देणार तो मानधन, तो माऊलीच्या सोबतच, माऊलीच आला पाहिजे बस. Thank you sir.
धन्यवाद प्रशांत, धन्यवाद माऊली.
एकविरा ब्रास बँड यांच्याकडून बँड उपलब्ध झालेले आहेत.
हां चालेल, धन्यवाद.
यांचे ओनर जे आहेत त्यांनी पुढे यायचे आहे.
योगेश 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 पाटील.
योगेश पाटील यांना यांचं देखील फुल आणि फुलाची पाकळी देऊन सत्कार होत आहे. ज्यांनी छान असं चित्रीकरण केलेलं आहे असं prem mhatre यांचा देखील आभार फुल आणि फुलाची पाकळी देऊन अशोक ठाकूर सर यांनी करावे असं मी त्यांना विनंती करते.
चालेल,
धन्यवाद सर.
Thank you.
Okay, धन्यवाद.
सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार आणि कार्यक्रम इथे संपला असं शाळेच्या वतीने जाहीर करते.
अ, नमस्कार, तर मी आता आलो होतो जे जे high school English medium school या हायस्कूलमध्ये आलो होतो आणि आजचा गुढीपाडवा सण कशा प्रकारे साजरा झाला, अ, पारंपरिक वेशभूषा करून सर्व विद्यार्थी आले होते आणि आजचा पूर्ण रॅलीचा कार्यक्रम तुम्हाला आवरे गावामध्ये कशा प्रकारे झाला आहे तो तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.